स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी इतिहास यामधील प्रकरण तिसरे धार्मिक समन्वय याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. त्यामधील पहिला प्रश्न आहे परस्पर संबंध शोधून लिहा. त्यामधील पहिला आहे महात्मा बसवेश्वर कर्नाटक, म्हणजे महात्मा बसवेश्वर हे कर्नाटकमध्ये होते, तर मीराबाई याचं उत्तर येईल राजस्थान मेवाड हे याचं उत्तर आहे. दुसरं आहे या याचं रामानंद उत्तर भारत, तर चैतन्य महाप्रभू याचं उत्तर येईल पूर्व भारत बंगाल. आता तिसरं आहे चक्रधर, चक्रधर स्वामी हे कोठे होते? महाराष्ट्र. आणि दुसरं त्यामधील आहे शंकरदेव हे होते आसाम. म्हणजे आता आपला हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न दुसरा पाहणार आहोत. खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये प्रसारक आणि ग्रंथ हे दोन तक्ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणजे आपल्याला भक्ती चळवळ यामध्ये प्रसारक आणि ग्रंथ हे लिहायचं आहे. तर आता पहिलं पाहू भक्ती चळवळ. यामध्ये प्रसारक कोण कोण होते? महाकवी सूरदास, तुलसीदास, मन्मथ स्वामी, कबीर, मीराबाई. आणि ग्रंथ कोणते होते? सूरसागर, रामचरितमानस, परमरहस्य, कबीर दोहावली आणि पदे भक्ती रचना. आता यामधील दुसरं पाहूया महानुभाव पंथ. याचं प्रसारक होते चक्रधर स्वामी आणि ग्रंथ होते त्यांच्या अनुयायांनी लिहिलेले ग्रंथ माहिम भट, लीळाचरित्र, महदंबा, धवळे, नरेंद्र, रुक्मिणी स्वयंवर आणि केशोबास सूत्रपाठ व दृश्यां दृष्टांतपाठ. आता तिसरा आहे शीख धर्म. याचे प्रसारक होते गुरु नानक आणि ग्रंथ होता गुरु ग्रंथ साहिब. हा तक्ता आपल्याला असा व्यवस्थित पूर्ण करायचा आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचे स्वाध्याय हवे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता एक लाईक करायला विसरू नका. आता आपण पुढचा तिसरा प्रश्न पाहणार आहोत. लिहिते व्हा. लिहिते व्हा यामधील आता आपण पहिला प्रश्न पाहूया. संत कबीर हे भक्ती चळवळीतील एक विख्यात संत म्हणून उदयास आले आणि याचं उत्तर पाहू. भक्ती चळवळीतील संत कबीर यांनी जाती, पंथ, धर्म यावरून माणसा माणसातील भेदभाव केला नाही. सर्व माणसे समान आहेत असा त्यांनी उपदेश केला. तीर्थक्षेत्रे, व्रते, मूर्तिपूजा यांना महत्त्व न देता त्यांनी सत्यालाच ईश्वर मानले.
हिंदू व मुस्लिम या धर्मातील कट्टर लोकांवर कठोर टीका करून त्यांच्यात ऐक्य साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या या कार्यामुळे ते एक विख्यात संत म्हणून उदयास आले. हा होता आपला प्रश्न तिसऱ्यामधील पहिला प्रश्न. आता आपण यामधील दुसरा प्रश्न पाहणार आहोत. महात्मा बसवेश्वरांच्या कार्याचा समाजावर झालेला परिणाम. आणि आता याचं उत्तर पाहूया. संत बसवेश्वरांनी जातीभेदाला विरोध करून श्रमप्रतिष्ठेला महत्त्व दिले. आपल्या समानतेच्या चळवळीत त्यांनी स्त्रियांनाही सहभागी करून घेतले. त्यांच्या लिंगायत विचारधारेच्या धर्मचर्चेत सर्व जातीतील स्त्री पुरुष सहभागी होत असत. संत बसवेश्वरांनी आपली शिकवण कन्नड या लोकभाषेतून दिल्याने त्यांच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला. हा होता आपला प्रश्न तिसरा. आता आपण प्रश्न चौथा पाहूया. खालील चौकटीत लपलेली संतांची नावे शोधा. आपल्याला इथे चौकटीत वेगवेगळे शब्द दिलेले आहे, त्यापासून आपल्याला कोणकोणती नावे शोधता येतात ते पाहूया. आणि याचं उत्तर आहे गुरु गोविंद सिंग, सुरदास, मन्मथ स्वामी, मीराबाई, गुरु नानक, रामानंद, पंप, पुरंदरदास, कबीर, रोहिदास, सेना, गोरा. हे आपल्याला एवढे संत आपल्याला या चौकटीत त्यांची नावे आपल्याला शोधता येतात, ते आपण शोधून पाहायचे आहे आणि लिहायचे आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.